भंडारा शहरात नागपूर नाका ते राजीव गांधी चौक दरम्यान होत असलेल्या रस्ता कामात अनियमितता असल्याचा आरोप maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. एकोणीस करोड रुपयांचा रस्ता प्रकल्प कामात भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोपही करण्यात आलाय. प्रशासनाने कामे थांबवण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
भंडारा शहरातील नागपूर नाका ते राजीव गांधी चौक या एकोणवीस करोड रुपयांच्या रोड प्रकल्पात अनेक अनियमितता आढळल्याचा आरोप मनसे पक्ष पदाधिकाऱ्यांनी केला आहे. रस्ता बांधकामाला स्थगिती देण्याची मागणी केली आहे. maharashtra नवनिर्माण सेनेने उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे यांना दिलेल्या निवेदनात ठेकेदारांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. मनसेच्या मते रस्त्यावर असलेले विद्युत खांब, झाडे आणि दोन ते तीन इलेक्ट्रिक डीपी अजूनही काढलेले नाहीत. काम अत्यंत घाईघाईने आणि अपूर्ण स्वरूपात केले जात असल्याचा आरोप निवेदनात केला आहे. ठेकेदाराला महावितरण, भूमी अभिलेख आणि पर्यावरण विभाग यांच्याकडून आवश्यक परवानगी मिळालेली नाही. प्रकल्पाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा निवेदनात करण्यात आली. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष नितीन वानखडे आणि शहराध्यक्ष nitinkhedikar यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिले.